विचारधारा एक असल्यानंतर असं उद्या ह्या पक्षातून त्या पक्षात जायचं म्हणलं तर प्रवेश असतो. आम्ही सगळे एकाच विचारधारेवर काम करणारे माणसं आहे. वेगवेगळ्या समाजातील घटकांशी बोलून मला तो निर्णयावर प्रक्रियेत यावं लागणार आहे. शेवट असं कसं असतं, कार्यकर्ते म्हणतात, कार्यकर्ते आपल्या जीवाभावाचे असतात. त्यामुळे मी त्यांना वाटलं असतं तुम्ही मला सांगितलं म्हणलं मी त्यांना फोन करून विचारू शकतो, माझ्या काही राजकीय चुका असल्या तर दुरुस्त करू शकतो मी. मधून ज्यावेळेस चर्चा ज्यावेळेस समोर आली तर बऱ्याच लोकांचे मला फोन आले, काही मेसेज आले आणि माझ्याशी संपर्क साधून प्रत्यक्ष ते मला भेटून सांगितलं की जर तुम्ही भविष्याच्या राजकारणासाठी जर मोठ्या साहेबांबरोबर गेले तर तो सुद्धा विचार करा, असं सुद्धा मला बऱ्यापैकी सांगण्यात आलं. कालसुद्धा पुस्तक प्रकाशनानंतर पण काही गोष्टी आल्या. तर चला, तर राजकारणात वेगवेगळे मतप्रवाह असतात, त्या गोष्टी आपण ऐकून घेऊन कसा मार्ग काढता येईल त्याचा प्रयत्न करीत राहायचा.
नगर दक्षिणसाठी काही चर्चा झाली तुमची? इच्छुक आहात तुम्ही?
नाही, नगर दक्षिणसाठी चर्चा नाही, पण आता शेवट आमचे कार्यकर्ते म्हणा किंवा जनमानसांची भावना आहे की आपण निवडणूक लढवली पाहिजे, ही लोकांची भावना आहे. बऱ्यापैकी आज तुम्ही पाहिलं असं नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात फिरल्यानंतर सुद्धा तुमच्या लक्षात येईल की लोकांची भावना आहे की तुम्ही निवडणुकीला उभं राहिलं पाहिजे.
काल तुम्ही मुंबईला गेला, पवार साहेबांसोबत बैठक घेतली, त्याच्यानंतर पत्रकार परिषद झाली, पुस्तकाच्या प्रकाशनात देखील ते होते, मग प्रवेश झाला का नाही?
मुंबईला नाही गेलो आम्ही, पुण्याला काल कार्यक्रम झाला. आणि शेवट विचारधारा एकच आहे ना, विचारधारा एक असल्यानंतर असं उद्या ह्या पक्षातून त्या पक्षात जायचं म्हणलं तर प्रवेश असतो. आम्ही सगळे एकाच विचारधारेवर काम करणारे माणसं आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांना हिताचा निर्णय घेणारे विचारधारा असो, बहुजन समाजातील वंचित घटकांना बरोबर घेऊन जाणारं विचारधारा असो, ही सगळे विचारधारा आमच्या सगळ्यांची एकच आहे ना.
लोकांचा नेमकं काय म्हणजे लोकसभा लढवायचं आहे तुम्हाला मागणी होती.
लोकांची तर जनभावना तुमच्या लक्षात येईल. आता मी सांगण्यापेक्षा लोकांची भावना वाटते मला बऱ्यापैकी की लोकसभा लढवली पाहिजे.
आज तुम्ही तुळजापूरला जात आहे, तर कसा दौरा असेल आज तुळजापूर?
तुळजापूरला मी एक देवी भक्त आहे. तुम्ही पाहिलं असेल माझ्या देवाऱ्यात सुद्धा वैष्णोदेवीचा फोटो असो, वर आई तुळजाभवानीचा असो, साईबाबांचा, पांडुरंगाचा, छत्रपती शिवराय असो, गणपती बाप्पा असो, आई मोठा देवीचा, हे सगळे साईबाबा, इकडं आमची निघोजची मळगंगा, एक देवी भक्त असल्यामुळे मी देवदर्शनाला नेहमी जात असतो. काय आजच जातो आणि ते लय तुमच्यासमोर मांडण्यासारखे थोडे, जीव कधी मध्ये जातो त्यासाठी आहे, तर मी आपलं काय जात असतो.
काल अजितदादांचं असं स्टेटमेंट होतं की महायुतीतल्या एका नेत्याबद्दल थोडी नाराजी आहे, ते आपण बसून मिटू शकतो म्हणून.
दादा आमचे नेतेच आहेत. दादा दादा आमच्या नेहमी जो विचार माझ्या बाबतीत केला तो आजपर्यंत माझ्या हिताचाच विचार केलेला आहे. पण प्रत्येकाला वाटतं काहीतरी.
दुसरीकडे दादांनी असं देखील म्हटलं आहे की तुम्ही जर वेगळा विचार केला तर राजीनामा द्यावा लागेल.
नाही, दादा तसे नाही म्हणले. असा गैरसमज करण्याचा अर्थ नाही. दादांची एक भूमिका वेगळी असू शकते. त्यामागं दादा माझं राजकीय नुकसान होईल, माझं राजकीय कारकिर्दीला कुठेतरी धक्का लागेल असा विचार कधी दादा करणार पण नाही. कारण तुम्ही मीडियाद्वारे म्हणा किंवा बहुतांशी लोक दादांना फक्त दादांचं बाह्य रूप पाहिलेलं आहे. मी दादांचं अंतर्मन काय आहे, दादा काय आहे, हे सगळ्या गोष्टी मी जवळून जाणवतो.
तुम्ही म्हणताय की कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की लोकसभा लढवली पाहिजे, तर मग कोणत्या पक्षाकडनं तुम्ही लढवणार लोकसभा?
कार्यकर्त्यांची भावना आहे. आता त्या गोष्टी पाहू ना, आता कसं पुढं जायचं, कसं काय करायचं. कारण लोकसभा निवडणूक हा एकदम मोठा विषय, कारण एक 6 मतदारसंघांचं मिळून एक लोकसभा मतदारसंघ असतो. विधानसभा एक तसा छोटं पॉकेट असतं 3-3.5 लाख मताचं. पण लोकसभा हे एक 23-24 लाख लोकांचा मतदारसंघ असतो. या सगळ्या गोष्टीवर ज्यावेळेस आपल्याला एखादं पाऊल पुढं टाकायचं त्यावेळेस सगळ्या बाजूनी विचार करणं गरजेचं असतं. शेवट आपण एका सर्वसामान्य कुटुंबातून समाजसेवेच्या माध्यमातून राजकारण करत असतो, त्यामुळे आपल्यासारख्याला तर विचार करावा लागतो. प्रस्थापित लोकांचं कसं असतं, सगळ्या गोष्टी एक त्यांच्याकडं सुबकता असते. त्यांच्याकडं काही आपण राजकारणामध्ये बऱ्यापैकी बोललं जातं की यंत्रणा यंत्रणा, त्यांच्याकडे यंत्रणा नावाचा एक प्रकार मोठ्या प्रमाणात असतो. तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे यंत्रणा हा प्रकारच नाही ना. माझ्यासाठी हे सगळे जीवाभावाचे लोकांना बरोबर घेऊनच करावं लागेल ना. ह्याच्यावर प्रत्येकाची पर्सनली बोलून सगळ्या गोष्टी करूनच निर्णय घ्यावा लागणार आहे. असं तर नाही ना बाकीच्यांसारखं एखाद्या संस्थेत सांगितलं उद्या संस्थेचे सगळे कर्मचारी चला जा तुम्ही ह्या तालुक्यात 50 जण, जा त्या तालुक्यात 100 जण, असं तर नाही निलेश लंकेंकडे. म्हणजे यंत्रणा जे म्हणतो आपण राजकारणात बऱ्यापैकी आपण मी पण लहानपणापासून यंत्रणा यंत्रणा हा शब्द ऐकतो, तर आताशी मला कळायला लागलं थोड्याफार प्रमाणात यंत्रणा म्हणजे डब्यावाली.
तुम्ही नेहमी म्हणता की मी यंत्रणा राबवतो ती 12 नंतर, मग आता सुरू आहे का यंत्रणा?
नाही, आता अजून मी काय सांगितलं, 6 मतदारसंघांचा हा लोकसभा मतदारसंघ असतो. तर पाहू आता प्रत्येकाशी जरा पर्सनली मला बोलावं लागेल, काही जाणकार लोकांचं मत जाणून घ्यावं लागेल, राजकारणात वेगवेगळ्या थरातील काही शेतकऱ्यांचं मत जाणून घ्यावं लागेल, वेगवेगळ्या थरातील वेगवेगळ्या समाज माध्यमांशी बोलून, वेगवेगळ्या समाजातील घटकांशी बोलून मला तो निर्णयावर प्रक्रियेत यावा लागेल.
आता सुरू आहे का यंत्रणा?
नाही, आता अजून मी काय सांगितलं, 6 मतदारसंघांचा हा लोकसभा मतदारसंघ असतो. तर पाहू आता प्रत्येकाशी जरा पर्सनली मला बोलावं लागेल, काही जाणकार लोकांचं मत जाणून घ्यावं लागेल, राजकारणात वेगवेगळ्या थरातील काही शेतकऱ्यांचं मत जाणून घ्यावं लागतं, वेगवेगळ्या थरातील वेगवेगळ्या समाज माध्यमांशी बोलून, वेगवेगळ्या समाजातील घटकांशी बोलून मला तो निर्णयावर प्रक्रियेत यावं लागणार आहे. शेवट असं कसं असतं, कार्यकर्ते म्हणतात, कार्यकर्ते आपल्या एक जीवाभावाचे असतात, पण कार्यकर्त्यांची एक भावना नेहमी असते, पण त्या मागं पडद्याआड एक असे काही लोक असतात की ते आपल्याला योग्य मार्गदर्शन करू शकतात. शेवट मला मागे एका पत्रकाराने विचारलं होतं की असंच का तुम्हाला राजकीय गुरु कोण, तर त्यावेळेस मी हसलो आणि सांगितलं, मला राजकीय गुरु म्हणण्यापेक्षा माझी भूमिका एक आहे की मी सगळ्यांचं ऐकून घेतो, सगळ्यांचं ऐकून घेऊन काय मध्य मार्ग काढता येईल तो मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो, म्हणून बऱ्यापैकी माझे निर्णय चुकत नाही.
काल आपण ज्या स्टेजवरती होतो तिथं तुतारी चिन्ह जे आहे ते आपल्या हातात दिलेलं होतं, नेमकी त्याच्यावरून देखील कुठेतरी पक्षांतरबंदी कायद्याचं उल्लंघन होतंय, कारवाई होऊ
पण सर्व
नाही, पक्षांतर बंदी बिंदीचा काय विषय नाही असतो, बंदी बिंदीचा
शकते.
पण सर्वांचं जास्त जास्त म्हणजे तुमच्या कार्यकर्ते असतील किंवा जे कोणी आहेत तुम्हाला मानणारे, त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही पवार साहेबांच्या विचाराने गेलं पाहिजे.
अजून पाहू ना, आता बऱ्यापैकी लोकांचं भावना दिसते अजून पण मी आता कालपासून तुम्ही पाहिलं असेल, तुम्हीच आमच्या बरोबर होते, म्हणजे सगळे होते, त्यामुळे मला कोणाची चर्चा पण करता नाही आली. तर आता खाजगीत सगळ्यांची चर्चा करेन, उलट तुमच्याशी सुद्धा कॅमेरा बाजूला केल्यानंतर तुमचं सुद्धा मार्गदर्शन मी घेईन, तुमचं मार्गदर्शन सुद्धा माझ्यासाठी एक मोलाचं मार्गदर्शन असू शकतं.
काल अमोल मिटकरी म्हणाले,
मग ज्या पद्धतीने तुम्ही महानाट्याच्या माध्यमातून तालुक्यातील सगळे नेते जे आहेत विखेंच्या विरोधातले एकत्र स्टेजवर आणले होते, नेमकं त्याच्या मागचा काय उद्देश होता? मग
नाही, महानाट्याच्या कार्यक्रमासाठी कोणाच्या विरोधातले लोक यापेक्षा ज्यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाची उजळणी करायची होती. थोडक्यात आपण एखादा पुस्तक वाचल्यानंतर एक वर्षा दोन वर्षांनी वाटतं की ते परत पुस्तक वाचलं पाहिजे, रिपीट केलं पाहिजे. त्यामुळं ज्यांना ज्यांना वाटलं ते छत्रपती शिवपुत्र संभाजी महाराजांच्या महानाट्याला आलेले, त्याला काही राजकीय असा कुठला व्यासपीठ नव्हतं. तुम्ही पाहिलं असेल सर्व पक्षीय लोक त्या व्यासपीठावर होते, म्हणजे व्यासपीठ म्हणण्यापेक्षा व्यासपीठ नाही तर त्या कार्यक्रमासाठी सर्व पक्षीय नेते तुम्हाला पाहायला मिळाले असेल, ते महानाट्य पाहण्यासाठी आलेले होते. मग आलेल्या माणसाचा आदरातिथ्य करणे, तो कुठल्या पक्षाचा असो किंवा पार्टीचा असो, ते आपल्यासाठी एक आपण एका आयोजकाच्या भूमिकेत असल्यामुळे त्यांना मान सन्मान दिला पाहिजे, हे आपलं कर्तव्य असतं. म्हणून त्या ठिकाणी बऱ्यापैकी सगळ्यात पाचशे कुठला पक्ष नाही का त्या पक्षाचे लोक नाही आले, सगळ्या पक्षाचे आले, शिवसेनेचे लोक आले, राष्ट्रवादीचे आले, काँग्रेसचे आले, भाजपचे लोक आले, फार वेगवेगळ्या संघटनांचे लोक आले.
काल अमोल मिटकरी म्हणाले की आमदार निलेश लंकेने स्वतःलाच राजकीय काळोखामध्ये ढकलून घेतलेलं आहे. कालचं जे घटना घडली त्याच्यामुळे काय?
नाही, अमोल मिटकरी काय म्हणले मी अजून काय ऐकलं पण नाही. तसं ते माझे मित्र आहे, ते मला खाजगीत मला सल्ला पण देऊ शकतात, कारण मित्र तो भावाप्रमाणे असतो.
जसं तुम्ही सांगितलं की आता साधारणतः 1 ते 2 दिवसात आचारसंहिता लागणार आहे. तुम्ही जसं सांगितलं की कार्यकर्त्यांशी, जवळ जे मतदार आहेत त्यांच्याशी चर्चा करून भूमिका स्पष्ट करणार, साधारणतः किती दिवसात तुम्ही ही भूमिका स्पष्ट करणार आहात?
काय करू साहेब, आता काल आपण पुस्तक प्रकाशन झालं, कालपासून आपण सगळे बरोबरच आहे. तर आता आज नेमकं तुळजापूरला चाललो आहे. आता 2 दिवस आमच्या कुटुंबातले एक लग्नाचा कार्यक्रम असल्यामुळं ते 2-3 दिवसांनी बसू आपण सगळ्यांशी. आता एकदा जरा मिटिंग वगैरे घेतो, सगळ्यांशी बोलतो. काही लोकांना मिटिंग घेण्यापेक्षा आता मिटिंग घेऊन कार्यकर्त्यांना बोलावणे इतका मी मोठा नाही, तर मी प्रत्येकाच्या पर्यंत पोचून त्यांची भावना ऐकून घ्यायचा प्रयत्न निश्चित करीन. आणि त्यावेळेस तुम्हाला सुद्धा मी सांगेन की आपण अशा ह्या निर्णयावर आलेलो आहे. शेवट कुठला निर्णय जरी घ्यायची वेळ आली तर तुमच्या माध्यमातून तो समाजात जाणार आहे. त्यामुळे तुम्ही माझ्यासाठी माझ्या राजकीय जीवनामध्ये महत्त्वाची भूमिका तुमची असणार आहे, कारण मी सगळ्यांपर्यंत माझा आवाज पोचू शकत नाही ना. तर उलट तुमचं सुद्धा मी धन्यवाद देतो की माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला म्हणजे इतक्या चांगल्या पद्धतीने कायम सहकार्याची भावना असते.
काल तुम्हाला जयंत पाटलांनी तुतारी दिली, आता ती तुतारी जी आहे तर ती ऑफिसमध्ये लावणार आहेत का?
अजितदादांसोबत काही बोलणं झालं का पुन्हा?
कुठं काल का?
हं?
आता काल त्यांनी काहीतरी भाषणात सांगितलं की ही माझी गिफ्ट मी देतो, तर गिफ्ट दिलं आहे ते, पण ते काल मी गडबडीत आलो साहेब. काल आपली चर्चा झाली असेल पण काहीतरी केलं असेल त्याच्यावर.
अजितदादांशी काही बोलणं झालं पुन्हा?
हां, कसं असतं, दादा हे आमचे, मी वारंवार सांगत आलो, दादा आमचे नेते आहेत ना, वर पहा ना दादांचा फोटो आहे ना.
अजितदादांशी पुन्हा काही बोलणं?
त्यामुळं एखाद्या कौटुंबिक माणसाची काय सगळ्याच गोष्टी बोलल्यानंतर काय त्या सांगायच्या असतात का सगळ्यांना? तुम्हाला सांगितलं असतं, खाजगीत विचारलं असतं, पण इथे 100 लोक आहेत ना ऐकायला, ते गावभर चर्चा करताना साहेब.
ठीक आहे.